नमस्कार फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या परत एका नवीन रेसिपीमध्ये. तर आज आपण नारळी पौर्णिमा स्पेशल naralibhat करणार आहे. अगदी शीत शीत मोकळा भात करणार आहे. तर बघा तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत आणि मी तुम्हाला सांगते इथे काय काय घेतलं. ओलं नारळाचा किस मी किसून घेतलेला आहे आणि आपल्याला घ्यायचा आहे तूप आणि विलायची, दालचिनी, तेजपत्ता, गूळ आणि बासमती राईस. तुमच्याकडे जो कोणता सुवासिक राईस असेल तो तुम्ही घेऊ शकता. मी इथे छान असे लांबवाले राईस घेतलेले आहे. तर तुम्ही पण कोणताही राईस घेऊ शकता, फक्त छान घेतला पाहिजे, म्हणजे थोडासा सुगंध येणारा. तर बघा इथे मी कुकरमध्ये ना तूप टाकून घेतलेले आहे आणि त्याच्यामध्ये दालचिनी, तेजपत्ता आणि विलायची हे टाकून घेऊन फोडणी देऊन घेतलेली आहे. तर बघा तेजपत्ता ऑप्शनल आहे आणि मी हे तांदूळ आहे ना धुवून छान पंचवीस ते तीस मिनिटे ठेवली होती. तर धुतल्यानंतर मी आता डायरेक्ट तांदूळ ना ह्याच्यामध्ये फोडणीमध्ये टाकून घेत आहे. मस्त तुपातल्या त्याला छान असा स्मेल बसणार आहे. ह्या पद्धतीने फोडणी देऊन घेऊया. आणि बघा इथे जे नारळाचं पाणी उरलं होतं ना ते पाणी याच्यामध्ये मी ॲड करून घेत आहे. आणि नंतर थोडंसं आपल्याला दूध ॲड करून घ्यायचं आहे. जर मी नॉर्मल जे दूध असते ना ते ॲड करून घेत आहे. तुम्ही नारळाचं दूध असते ते सुद्धा ॲड करू शकता किंवा जो नारळाचा किस असते त्यालाच मिक्सरमध्ये बारीक छान दुधासारखं करून घ्यायचा आणि तो ॲड केला तरी चालेल. तर बघा मी इथे नॉर्मल दूध ॲड करून घेतले आणि यालासुद्धा छान फिरवून घेते. तर आपण ना म्हणजे पाणी न टाक जेव्हा फोडणी दिली ना तांदळाची तर थोडेसे तांदूळ बुडायला लागले तर त्याला छान असं चम्मचच्या सहाय्याने मोकळं करून घ्यायचं आहे, कारण की तेलामध्ये डायरेक्ट आपण तांदूळच टाकलं तर ते बुडी लागणारच. आणि बघा ही दुधावरची साय आहे ते सुद्धा मी टाकून घेत आहे आणि या आल याला ना आता छान असं फिरवून घ्यायचं आहे. तर बघू शकता मी फिरवून घेत आहे आणि याला कुकरचं झाकण वगैरे काहीही लावायचं नाही आहे, कारण की आपण याच्यामध्ये दूध टाकलेलं आहे. जर तुम्ही कुकरचं झाकण लावाल तर दूध पूर्ण उसू जाईल, त्याच्यासाठी याला नॉर्मली शिजू द्यायचं आहे. आणि आता चवीनुसार मीठ ॲड करून घेते. तर बघू शकता उकळी येत आहे छान आणि स्मेल तर खूपच भारी येत आहे. तर तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करून बघा फ्रेंड्स. तर बघा फिरवून घेत आहे मी परत.
आणि दाखवते तुम्हाला बघा किती छान अशी उकळी आलेली आहे, बघू शकता. आणि आता याला असंच ना छान असं घट्ट होईपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. तर बघा इथं घट्ट झालेला आहे थोडासा. आता आपण ना याला प्लेट झाकून घेऊया आणि कमी गॅसवरती याला शिजू द्यायचं आहे. तर बघा छान कमी गॅसवरती मी शिजू दिलेला आहे. तर आपला भात हा म्हणजे शिजलेला आहे. तर बघा थोडासा ना स्टीलचा कुकर असल्यामुळे याच्यामध्ये थोडंसं बुळी लागलेलं दिसत असेल तुम्हाला. तर आता या गॅस बंद केला आणि याला ना असंच मोकळं होऊ द्यायचं आहे. प्लेट थोडीशी झाकून आणि मग प्लेट काढून घ्यायची आणि याची वाफ पूर्ण निघू द्यायची आहे, जेणेकरून भात हा पूर्ण मोकळा सुट्ट होईल. तर बघू शकता मी अशी फिरवून फिरवून पूर्ण वाफ काढून घेत आहे. आणि आता मी कढई ठेवली, त्याच्यामध्ये तूप टाकून घेतलेले आहे. तर मी परत ना याच्यामध्ये विलायची टाकून घेतलेली आहे दोन. आणि आता आपल्याला याच्यामध्ये गूळ आणि खोबऱ्याचं किस दोन्ही पण ॲड करून घ्यायचं आहे. आणि याला छान असं याचा म्हणजे गूळ पूर्ण विरघळेपर्यंत याला शिजू द्यायचं आहे. तर बघा आणि याचा तर स्मेल एवढा भारी येते ना फ्रेंड्स, खूप छान येते. तर बघू शकता तुम्ही इथे छान अशी मी फिरवून घेत आहे. तर इथे बघा फिरवली आहे मी, परत फिरवत आहे. म्हणजे याला ना पातळ होऊ द्यायचं आहे, थोडंसं गूळ आहे त्याचं थोडंसं पाणी पाणी होऊ द्यायचं आहे. आणि नंतरच याच्यामध्ये ना आपल्याला जो आपण राईस छान असा शिजवून घेतलेला आहे तो ॲड करायचा आहे. तर इथे बघा मी हा राईस ॲड करून घेत आहे आणि तुम्हाला दिसत पण असेल की ती मोकळा सुट्ट झालेला आहे. तर ह्याच पद्धतीने आता फिरवूनसुद्धा घ्यायचा आहे पूर्ण हा राईस याच्यामध्ये. तर फ्रेंड्स तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज प्लीज माझ्या चॅनलला subscribe करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंटसुद्धा करा. तर आणि हा व्हिडिओ तुम्हाला कुठेतरी पाहायला थोडासा तरी छान वाटला असेल तर प्लीज प्लीज एक लाईक, एक subscribe आणि शेअर करा. तर याला बघा फिरवून घेत आहे, स्मेल तर खूप छान येत आहे. तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा नारळी पौर्णिमेला, तुम्हालासुद्धा आवडेल. तर बघा मी मस्तपैकी फिरवून घेत आहे, म्हणजे आपले जे राईस आहे ना ते छान असे त्या बॅटरमध्ये मिक्स झाले पाहिजे. तर बघा स्मेल तर खूप छान येत आहे, मी तुम्हाला जवळून दाखवते अगदी. आणि कलरसुद्धा एकदम भारी आलेला आहे. आता थोडंसं ना आपण याला झाकून घेऊया कमी गॅसवरती, अगदी पाच ते सहा मिनिटे.
तर बघा पाच ते सहा मिनिटे झाल्यानंतर मी प्लेट काढून घेतलेली आहे आणि आपला भात ना वाफेने छान असा परत मोकळा होईल. तर बघू शकता किती छान झालेला आहे. तर फ्रेंड्स प्लीज प्लीज तुम्हाला आवडला असेल ना तर नक्की ट्राय करून बघा आणि एकदम सिंपल झटपट तयार होणारी ही रेसिपी आहे. आणि मेन म्हणजे naralipurnima रक्षाबंधनला तुम्ही ही रेसिपी आवर्जून करा. तर बघा चम्मचवर घेऊन मी खालती टाकून दाखवते किती मोकळा मोकळा दिसत आहे. तुम्हाला बघूनच अंदाजा आला असेल की किती छान मोकळा झालेला आहे हा राईस. तर फ्रेंड्स तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर एकदा नक्की माझं चॅनल चेकआउट करा. खूप छान छान रेसिपीज अपलोड केलेल्या आहे, कमी तेलामध्ये कमी मसाल्यामध्ये अगदी झटपट तयार होणाऱ्या. तर नक्की एकदा भेट द्या चॅनलला. आणि परत छान असं खोबऱ्याचं किस टाकून घेत आहे वरतून. तर इथे मी ओल्या नारळाचं किस ठेवलेलं नाही आहे, त्याच्यामुळे इथं सुकं किस टाकून घेत आहे. तुम्ही ओल्या नारळाचं किस थोडंसं ठेवा आणि वरतून टाकून घ्याल, खूप छान लागते. तर इथे आपला हा naralipurnima स्पेशल naralibhat ready झालेला आहे. तर भेटते तुम्हाला परत अशाच एका छानशा नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत माझा व्हिडिओ आवडला असेल तर एकदा नक्की लाईक, शेअर, subscribe करा, कमेंट करा. तर भेटते तुम्हाला परत अशाच एका छानशा नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सगळ्यांना बाय.